राज ठाकरे हे आजपासून दोन दिवसाच्या नाशिक दौऱ्यावर आलेले आहेत आणि राज ठाकरे यांचा हा दौरा जो आहे नाशिक दौरा, याला आता विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खरं तर हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी यापूर्वी नाशिक दौरा केला आहे आणि त्यानंतर लगेचच आता आपण पाहतोय की या दोन बड्या नेत्यांनंतर आता राज ठाकरे हे सुद्धा नाशिक दौरा करतायत, त्यामुळे या दौऱ्याला कुठेतरी महत्त्व प्राप्त झालंय. लोकसभाच्या जागा जिंकण्यासाठी नाशिकला कुठे सर्व राजकीय पक्ष नाशिकला महत्त्व देताना पाहायला मिळत आहेत. सर्वच राजकीय पक्षात या संदर्भात किंवा यावरून कुठेतरी चढाओढ सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या महिन्याभरापासून आपण पाहतोय की नाशिकचं राजकारण तापायला सुरुवात झालंय. नाशिकचं जे राजकीय महत्त्व आहे ते खरं तर वाढल्याचं दिसून येतंय. यापूर्वी बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते आणि यावेळी त्यांनी नाशिकमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सव त्यांच्या हस्ते त्याचं या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं किंवा अनेक महाराष्ट्रातल्या प्रोजेक्टचं उद्घाटन लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते पार पडलं. आणि यावेळी ज्यावेळेस पंतप्रधान नाशिकमध्ये आले होते त्यावेळेस भाजपचे नेते अनेक नेते इथं उपस्थित होते. भाजपच नाही तर भाजपसोबत युतीत असलेले शिवसेना शिंदे गट असेल किंवा अजित पवार गट असेल, या गटातले अनेक नेते यावेळी उपस्थित होते. नाशिकमध्ये हजेरी लावली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यासारख्या बड्या नेत्यांनी नाशिकमध्ये हजेरी लावली होती आणि बारा जानेवारीला हा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर लगेचच बावीस जानेवारीला ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे सुद्धा नाशिकमध्ये दाखल झाले. खरं तर बावीस तारखेला बावीस जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा उद्घाटन सोहळा पार पडला आणि या उद्धव ठाकरे यांनी मात्र वेगळी भूमिका घेऊन आपण नाशिकच्या काळाराम मंदिरात पूजन करणार असं जाहीर केलं होतं आणि त्यामुळे ते नाशिकमध्ये आले होते. मात्र इथं त्यांचा मेळावा सुद्धा पार पडला, जाहीर सभा सुद्धा उद्धव ठाकरे यांनी घेतली आणि दार उघडबाईचं जे त्यांचं जे धोरण आहे ते इथं पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटानं या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा राज्यातल्या जनतेला किंवा शिवसैनिकांना एक जाहीरपणे त्यांना साथ देण्याचा प्रयत्न या नाशिक दौऱ्यातून ठाकरे गटाकडून झाल्याचं पाहायला मिळालं. आणि त्यावेळेस सुद्धा दोन दिवस उद्धव ठाकरे नाशिकमध्ये दाखल झालेले होते आणि ह्या सगळ्या दौऱ्यानंतर किंवा या दोन बड्या नेत्यांनंतर आता पुन्हा राज ठाकरे सुद्धा नाशिकमध्ये आल्याचं पाहायला मिळते. आज आणि उद्या असा दोन दिवस त्यांचा दौरा असणार आहे. खरं तर याआधी राज ठाकरेंचा हा दौरा जो आहे तो एक ते चार फेब्रुवारी असा हा चार दिवसांचा दौरा होता. मात्र त्यात काहीसा बदल करण्यात आलाय आणि आता फक्त दोन दिवसांचाच हा दौरा असणार आहे. एक आजची एक फेब्रुवारी आणि उद्या दोन फेब्रुवारी असाच हा दौरा असणार आहे. त्यानंतर राज ठाकरे हे लगेचच मुंबईला रवाना होणार आहेत. मात्र हा दौरा सुरू होण्यापूर्वीच राज ठाकरे यांनी हा आपला दौरा आधीच नियोजित केला होता, चार दिवसांसाठी केला होता, जो आता दोन दिवसावर आणलेला आहे. आणि या दोन दिवसातच आता ते लोकसभा निवडणुका असतील किंवा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका असतील त्या पार्श्वभूमीवर ते रणनीती आखण्याची शक्यता आहे. एकेकाळी नाशिक हा मनसेचा बालेकिल्ला मानला जात होता आणि त्यानंतर नाशिकमध्ये जी झालेली उलथापालथ असेल त्यानंतर किंवा नाशिकमध्ये कुठेतरी मनसेला लागलेली गळती किंवा नाशिकमध्ये मनसेच्या राजकारणात ज्या काही घडामोडी घडल्या त्यानंतर राज ठाकरे यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. हा दौरा जो आहे तो नियोजित करण्यात आलाय दोन दिवसांसाठीचा. लोकसभेत मतांची जी विभागणी आहे ती करण्यासाठी राज ठाकरे यावेळी रणनीती आखणार आहेत. दोन हजार आठ साली नाशिकमध्ये मनसेचे तीन आमदार निवडून आले होते आणि दोन हजार बारा मध्ये नाशिक महापालिकेत मनसेचे नगरसेवक निवडून गेले होते आणि ती संख्या होती चाळीस नगरसेवकांची. तब्बल चाळीस नगरसेवक यावेळी निवडून आले होते. पण असं जरी झालं असलं किंवा हे जे मनसेचं यश होतं त्यानंतर मात्र हे यश मनसेला राखता आलं नाही, कारण हा नाशिकचा हा जो गड आहे, हा बालेकिल्ला आहे, तो मनसेला राखता आला नाही. आणि आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेसाठी आणि राज ठाकरेंसाठी पुन्हा एकदा नाशिक हा महत्त्वाचा मानला जातोय आणि पुन्हा एकदा ते मनसेकडून इथं उमेदवार उभं करू शकतात अशी चर्चा सुद्धा रंगू लागली. आणि यासाठी नाशिकमधले दिलीप दातीर यांचं नाव सध्या चर्चेत आहे. त्यांना मनसेकडून उमेदवारी मिळू शकते अशी दाट शक्यता वर्तवण्यात येते. आणि आज सुद्धा राज ठाकरे नाशिकच्या राजकारणात काही नाशिकच्या राजकारणात किंवा इथं काय बोलणार, इथं काही मनसेची समीकरणं बदलताना पाहायला मिळतील का, याकडे मनसैनिकांचं आणि महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. भाजप पाठोपाठ काँग्रेस, राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि शरद पवार गट आणि त्यानंतर शिवसेना ठाकरे आणि अ, शिंदे गट या सगळ्या गटाच्या पार्श्वभूमीवर किंवा या राजकीय पक्षानंतर आता मनसे सुद्धा ऍक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतं. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आता त्यांनी लक्ष केंद्रित केल्याचं पाहायला मिळतं आणि विशेषतः या सर्व पक्षांकडून कुठेतरी नाशिकला महत्त्व देताना अ, दिसून येतंय. महत्-, नाशिकचं महत्त्व त्यामुळे वाढताना दिसतंय. आता आजचा हा दौरा अ, नाशिकचा राज ठाकरेंचा नेमका कसा असणार ते पाहूयात. आज सकाळी नाशिकमध्ये आगमन झाल्यानंतर अ, राज ठाकरे हे आपल्या कार्यकर्त्यांशी भेट घेणार आहेत. अ, इथल्या ज्या त्यांच्या मनसेच्या शाखा आहेत तिथं शाखा अध्यक्षांसाठी अ, राजगड कार्यालयात जाऊन ते अ, मार्गदर्शन करणार आहेत. मार्गदर्शन शिबिर इथं मनसेचं पार पडणार आहे आणि त्यानंतर दुपारी एक वाजता ते ग्रामीण पदाधिकाऱ्यांना सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत. तर उद्याचा दिवस सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. उद्या सुद्धा सकाळी अ, मनसेच्या राजगड कार्यालयात राज ठाकरे पत्रकार परिषद घेण्यात, अ, घेणार आहेत असं बोललं जात आहे. त्यानंतर विजय रणाते यांचं अ, जे संदर्भ ग्रंथ प्रकाशन होईल अ, किंवा अ, इतर कार्यक्रम सुद्धा यावेळी नियोजित करण्यात आलेली आहेत. आणि त्यानंतर अ, संत निवृत्तीनाथ संतांच्या अ, संस्थानाच्या शिष्टमंडळाची ते भेट घेणार आहेत. तसंच सुवर्णकार समितीची सुद्धा यावेळी राज ठाकरे यांच्यासोबत चर्चा होईल. अ, तसंच अ, पक्षाच्या ज्या महिला पदाधिकारी आहेत किंवा अ, इतर ज्या संघटनांच्या अ, जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत सुद्धा राज ठाकरे यांची बैठक होणार आहे, त्यांच्यासोबत चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि हा सगळा कार्यक्रम आटोपल्यानंतर राज ठाकरे पुन्हा एकदा मुंबईकडे रवाना होतील असं अ, मनसेच्या कार्यालयाकडून जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे राज ठाकरे यांच्या या दौऱ्यात नेमकं काय घडतंय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.